नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया सबस्क्रायबर फास्टमध्ये कसे वाढवायचे आणि आपण यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे व्हायरल कसे व्हायचे आणि व्हिडिओवरती आपल्याला यश कसं मिळणार. तर हो, प्रत्येकांचं स्वप्नच होत चाललेलं आहे या काळामध्ये की मी सोशल मीडियावरती चांगला व्हायरल व्हावा, माझी चांगली अशी ओळख व्हावी, माझे चांगले असे सदस्य निर्माण व्हावे, माझा च- सदस्यांचा परिवार खूप मोठा असावा, लाखो सबस्क्रायबर असावे, मिलियनो सबस्क्रायबर असावे, असा प्रत्येकांचा स्वप्न आहे. तर चला मित्रांनो, तुमचं स्वप्न आपण आता या व्हिडिओमध्ये साकार करूनच टाकूया. तर वेळ न वाया घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, सरळ सोपीशी पद्धत, तुम्ही रोज कंटिन्यू दोन तरी शॉर्ट व्हिडिओ टाकत राहा आणि एखादा लॉंग टाकत राहा, तुमचे सबस्क्रायबर चांगल्या प्रकारे वाढत जाणार. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, नातेवाईकांना वगैरे कोणाला चॅनलची लिंक शेअर करायची नाही किंवा व्हिडिओची लिंक शेअर करायची नाही, बिलकुल नाही. ते तर मनाचं पाक खच्ची करून टाकतात, त्यामुळं ते खच्चीकरण करून घेण्यापेक्षा आपण त्यांना टाकायचेच नाही. आपल्या गावात कोणाला द्यायचं नाही, काहीच नाही. ज्याला मनानं जाईल आणि तो आवडलं तर बरा, नाही आवडला तरी पण त्याचं त्याला बरा. हां, आपण करा ऐकावे जगाचे, करावे मनाचे. तर आपलं मन काय म्हणतंय की आपल्याला यूट्यूबवरती चांगला सक्सेस व्हायचंच, आपल्याला यूट्यूबवरती यश मिळवायचंच, आपल्याला यूट्यूबवरती व्हायरल व्हायचंच, खूप सारे सदस्य गोळा करायचेच आहेत, तर तेच करायचं, फक्त आणि फक्त तेच करायचं, प्रयत्न करत राहायचं. मी जे काही सांगितलं तसं करतच राहा, तुमचे सबस्क्रायबर फास्टमध्ये वाढणार. दिवसातून रोज दोन तीन व्हिडिओ शॉर्ट टाकायचे, चांगल्या प्रकारे चांगला कंटेंट. समजा तुमचा ज्या कॅटेगरीचा व्हिडिओ आहे तशी त्याच कॅटेगरीतला शॉर्ट व्हिडिओ, आणि मस्तपैकी तुम्ही ते चांगले असे, हां, तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये हे एक सेटिंग ऑन करा, म्हणजे तुमचे फास्ट असे सबस्क्रायबर धडाधड वाढणारच, गॅरंटीनं सांगतो मी, वाढणार म्हणजे वाढणार. तुम्ही एकच काम करा, वाय टी स्टुडिओमध्ये ज्यावेळेस तुम्ही शॉर्ट व्हिडिओ किंवा कोणतेही व्हिडिओ अपलोड करताय ना, त्याच्या अगोदर तुम्ही अपलोड करताना अनलिस्टेडमध्ये व्हिडिओ ठेवा. अनलिस्टेड समजलं ना, पब्लिक करायचं नाही, अनलिस्टेडमध्ये ठेवायचं. आणि नंतर वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन तुम्ही तेच व्हिडिओ त्यामध्ये काय काय एडिट करायचं ते ऐका तुम्ही. जो काही आपण टायटल दिला आहे त्याला कॉपी करा आणि त्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेऊन त्याला पेस्ट करा. खाली या, सगळ्यात खाली जो टॅक्स टॅक्स हॅशटॅग नव्हे, हां, टॅक्स वेगळा, हॅशटॅग वेगळा. टॅक्समध्ये तुम्ही ज्या संदर्भात व्हिडिओ बनवला आहे त्या संदर्भात शॉर्ट थोडं थोडंसं ते टॅक्स लिहा. म्हणजे समजा तुम्ही आता मी चपाती खातोय, मग तिथं काय लिहिणार तुम्ही, चपाती, चपाती रिलेटेड तो व्हिडिओ. तुम्ही जे करताय ना, जे केलंय ना, जो काय तो व्हिडिओ आहे ना, त्याचा सारांश टायटलसारखाच ते टॅक्समध्ये वापरा.
आणि बघा तुम्ही नंतर पब्लिक करून कसे व्हिडिओ धडाधड व्हायरल होतात आणि कसे धडाधड सबस्क्रायबर वाढतात. तर चला मित्रांनो, सबस्क्रायबर वाढण्याचा तुमचा आपण तर तुम्हाला उपाय सांगितलेलेच आहे. आणि आणखीन एक वाय टी स्टुडिओमधून अशी सेटिंग आहे की जे जर तुम्ही ऑन केलं तर तुमचे व्ह्यूज कधीच डाऊन होणार नाहीत आणि धडाधड सबस्क्रायबर वाढत जाणार. तर ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट टाका, पुढचा व्हिडिओ तोच असणार. फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच बनवतो व्हिडिओ मी, तुम्हाला व्हायरल करण्यासाठीच. तर चला मग घ्या काळजी, बाय.